लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे, तर कोल्हापुरातलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. कोण कोणत्या पक्षाला पाठिंबा देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले. आता आपल्यासोबत आहेत गोकुळ दूध संघाचे संचालक चेतन नरके सर. एकंदरीत आज तुम्ही शाहू महाराजांना पाठिंबा देण्यासाठी ही जाहीर सभा आज घेतली आहे, काय सांगाल सर?
मला वाटतं की माहिती आहे, 2-2.5 वर्षापासून मी या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे तालुके, युवा वर्ग असेल, वरिष्ठ लोकं असतील, राजकीय नेते असतील, शैक्षणिक असेल, प्रत्येकाच्या माध्यमातून मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गाव टू गाव माझा दौरा सुरू होता. आणि मला तुम्हाला माहिती आहे, महाविकास आघाडीकडून मी तिकिटाची इच्छा व्यक्त केली होती. वरिष्ठांच्यामध्ये माझं स्वतःचं काम ठेवलं होतं, पण त्या माध्यमातून माझी लोकांची नाळ चांगली गेली. पण शेवटी जी राजकीय बेरीज वजाबाकी असते त्याच्यामध्ये मी थोडं कमी पडलो आणि मला महाविकासचं तिकीट मिळू शकलं नाही. परंतु ज्या विचारधारणेतून मी या इलेक्शन लढवण्यासाठी महाविकास आघाडीकडे इच्छा व्यक्त केली होती, त्याचा एकदा उमेदवार जाहीर झाल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी, माझे वडील अरुण नरके साहेब आणि गटाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांची चर्चा केल्यानंतर निर्णय अशा पद्धतीने घेतला की माझं जी विचाराची बैठक आहे, जे माझं कोल्हापूर, माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून लोकांच्या समोर कोल्हापूरसाठी मला काय काय करायची इच्छा आहे, स्वयंरोजगार, रोजगार या माध्यमातून लोकांच्या समोर ठेवली. आणि मी ज्यावेळी शाहू महाराजांची याच्याबद्दल बोलणं झालं त्यावेळी लक्षात आलं की माझं विजन त्यांना अतिशय चांगल्यापणे आवडलं आणि ते माझे विचार त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये घ्यायला अतिशय उत्सुक आहेत. आणि मला वाटतं जर विचारांची बैठक आणि येणाऱ्या भविष्यामधला जो आपल्याला प्रोग्रेसचा जो व्हर्जन आपल्याला कोल्हापूर 2.0च्या माध्यमातून मी ठेवलं होतं, त्याच्यामध्ये महाराजांचे त्याच्यामध्ये पूर्ण आशीर्वाद असल्यामुळे मला वाटलं की आपण इथं पाठिंबा देणं महत्त्वाचं आहे. आणि भविष्याचा वेध घेतला तर हे मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण बदलणारी समीकरण आता तुमच्या समोर येतील या माध्यमातून. आणि एक म्हणजे कोल्हापूरचा विकास, दोन म्हणजे कोल्हापूरचा जो MIDC असेल, शिक्षण व्यवस्था असेल, कायदा असेल, सुव्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टींना एक वेगळ्या लेवलला नेऊन पर्यटन क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या कोल्हापूरचं नाव करणं हे मला वाटतं या कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून मला साध्य करायचं होतं. आणि त्या माध्यमातून मी आज इथं शाहू महाराजांना महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांना माझा पाठिंबा जाहीर करत आहे.
सर, तुम्ही ज्या दिवशी माघार घेतली त्या दिवशी तुम्हाला मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता आणि आज तुम्ही ही जाहीर सभा तुम्ही जाहीर पाठिंबा देणार म्हणून तुम्ही जे निर्णय घेतला आहात, काय सांगाल? त्यांची अपेक्षा काय होती?
हे बघा, प्रत्येक महायुतीचा एक उमेदवार आहे, महाविकासचा एक उमेदवार आहे, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतो. आणि मला वाटतं त्याच पद्धतीनं मला संजय मंडलिक साहेब भेटून गेले आहेत, शिंदे साहेबांचे मला कालपासून अजूनही फोन येत आहेत. पण महत्त्वाची गोष्ट मला एवढं वाटतं की अभिमान की माझं काम लोकांच्यापर्यंत पोचल्याने याचमुळं या राजकीय शक्ती मी जी निर्माण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या मागच्या 4 वर्षामध्ये उभी केली आहे, त्याचंच मला वाटतं ज्वलंत उदाहरण म्हणजे शिंदे साहेबांचा फोन असणं किंवा अरुण डोंगरे साहेब असू देत किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जे मुन्ना साहेब असतील, प्रत्येकजण आपापल्या माध्यमातून मला प्रयत्न करतं. आणि मला वाटतं माझ्या विचारांच्या बैठकीला आणि कोल्हापूर लोकसभेच्या माध्यमातून जो विकास मला पाहिजे होता, जिथं माझं मला वाटतं विचार जुळतात तिथं जाणं हे मला क्रमप्राप्त आहे आणि त्या माध्यमातून मी माझा निर्णय याच्यातून घेतला आणि कोल्हापूर लोकसभेसाठी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मी इथं पाठिंबासाठी इथं आलेलो आहे.
सर, भविष्यात तुम्ही कोणत्या पक्षात प्रवेश करणार आहात काय?
मला वाटतं एका वेळी एक विषय आपण घेतो. आता ही कोल्हापूर लोकसभेची इलेक्शन आहे, आपण त्याचं घेऊया. मला वाटतं प्रत्येक दिवशी राजकारणातली गणितं बदलत असताना लोकसभेच्या नंतर विधानसभा आहे, त्याच्यामध्ये ज्या राजकीय संध्या मिळतील किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या राजकीय जोडण्या घालाव्या लागतात त्या पद्धतीनं मी एका राजकीय पद्धतीनं विचार करेन आणि जिथं वाटतं की माझ्या गटासाठी किंवा माझ्या कार्यकर्त्यांना उभारी देणारी जिथं संधी असेल तिथं त्या पद्धतीनं मी पक्षाचा निवड करेन.
सर, एकंदरीत आपल्या पाठिंबामुळे शाहू महाराजांना एक मोठं बळच मिळालं आहे, काय सांगाल?
मग खरंच आहे, कारण तुम्ही जर माझं कॅल्क्युलेशन बघितलं तर युवा वर्ग अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्याशी कनेक्ट झालेला आहे. माझ्या विचाराच्या माध्यमातून ते माझा एक फॅनबेस तयार झालेला आहे. त्याबरोबर माझं करवीर विधानसभेमध्ये पन्हाळा आणि गगनबावडा हा आमचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं अरुण नरके साहेबांच्या गटातून किंवा माझ्या माध्यमातून जो निर्णय होईल ते चांगलं लाखापेक्षा जास्त मताधिक्य आमची देण्याची त्याच्यामध्ये प्रातकमी असतील आणि त्याच्यामध्ये बंटी साहेबांच्याबरोबर आता आम्ही या माध्यमातून एकत्र काम करायला लागल्यामुळं मला वाटतं करवीर विधानसभेमध्ये लागणारं जे विजयाचं मताधिक्य असेल ते आम्ही 100% PN साहेब, बंटी साहेब, अरुण नरके साहेब, आम्ही या माध्यमातून सगळे याचं देण्याचा प्रयत्न करू.